नमस्कार. अर्जुन सगळ्यांना विचारत असतो, उद्या काय आहे माहिती आहे ना? त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, अरे उद्या आपल्या अश्विनचा वाढदिवस आहे आणि खरं सांगायचं तर त्याचा वाढदिवस कोण विसरेल? मी तर तो वाढदिवस विसरूच शकत नाही. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना, अश्विन भाऊजींचा वाढदिवस कोणीच विसरणार नाही. पण हे तर म्हणत होते की कोणालाच आठवण नाही, पण बघा सगळ्यांच्या लक्षात आहे की नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, हो पण आता काहीतरी बड्डेची तयारीसुद्धा केली पाहिजे ना. तेव्हा लगेच सायली बोलते, बड्डेची तयारी करायची गरजच काय, त्यांना तर रव्याचा केकच आवडतो. हे ऐकून मात्र कल्पनासुद्धा पटकन तेच बोलून जाते. त्या दोघींचं बोलणं साम्य होतं, त्यामुळे सगळेजण त्यांच्याकडे बघतच राहतात. तेवढ्यात मात्र प्रतापराव कल्पनाला बोलतात, बघितलंच कल्पना, तुमचं बोलणंसुद्धा एक आहे. अगं हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय कल्पना, प्लीज उगाच राग मानू नका, एकमेकींशी बोला. तेव्हा लगेच कल्पना बोलते, ते सर्व जाऊ देत, आपल्याला लवकरात लवकर तयारी केलीच पाहिजे, नाहीतर उगाचच अश्विनला असं वाटायचं की आपल्या लक्षातच नाही आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही काळजी करू नका, मी रव्याचा केक बनवलाय, आपण थोड्याच वेळात तो कापूया, फक्त तुम्ही डेकोरेशनचं काय ते बघा. इकडे सगळेजण डेकोरेशन करत असतात. तेवढ्यात मात्र अश्विन खाली आलेला असतो. अश्विन खाली आल्यानंतर अर्जुन लगेच अश्विनच्या डोळ्यावर हात ठेवतो आणि त्याला सरप्राईज प्लॅन केलेलं असतं त्या जागेवर आणतो. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, दादा अरे काय चाललंय तुझं? त्यावेळेला लगेच अश्विन असं बोलताच अर्जुन बोलतो, दादावरती विश्वास ठेव ना, दादाने काहीतरी तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलंय. आणि तेवढ्यात मात्र प्रियासुद्धा तिथे आलेली असते. प्रिया आल्यानंतर सगळेजण नाराजच असतात, कारण सकाळी ती जे काही वागलेली असते ते कल्पनाच्या जाम डोक्यात गेलेलं असतं. तेवढ्यात मात्र अर्जुनने अश्विनच्या डोळ्यावरून हात काढलेला असतो. सगळं डेकोरेशन बघून, सरप्राईज बघून अश्विन खूपच खुश होतो. अश्विनला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, हे सर्व प्लॅनिंग कधी केलं? त्यावेळेला लगेच सायली बोलते, तुमच्या दादानी केलं हे सर्व प्लॅनिंग, आवडलं का तुम्हाला अश्विन भाऊजी? तेव्हा लगेच अश्विन त्याच्याकडे बघतच राहतो आणि त्याला बोलतो, दादा तुझ्या लक्षात होता माझा वाढदिवस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, असा कसा नसेल अश्विन, अरे तू माझा भाऊ आहेस, अरे तुझा वाढदिवस माझ्या लक्षात नसणार तर कोणाच्या नसणार?
अश्विन, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझा वाढदिवस माझ्या लक्षात आहे म्हणजे आहेच, कळतंय का? त्यावेळेला मात्र अश्विन खूपच खुश होतो आणि अश्विनला खूपच आनंद होतो. अश्विन अर्जुनला मिठी मारतो आणि बोलतो, दादा thank you. त्यावेळेला अश्विन असं बोलताच अर्जुन बोलतो, अरे काय thank you बोलतोयस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन आवडली ना तुला बर्थडे सरप्राईज? खरं सांगायचं तर मीच आठवण करून दिलं. तेव्हा कल्पना बोलते, अश्विन असं काही नाही, मुळात सायली आणि अर्जुनच्या डोक्यात ही कल्पना आली आणि त्यांनी हे सर्व केलं. काय आहे ना प्रिया, दुसऱ्यांनी केलेल्या कामावरती आपली दादागिरी दाखवायचीच नाही, कारण ते कधीच तुला जमणार नाही प्रिया, आणि तुला ते कधीच जमू शकत नाही. मुळात तू असं का वागतेस तेच मला कळत नाही आहे. तेव्हा मात्र प्रियाला जाम राग आलेला असतो, तिला जाम मिरच्या झोंबलेल्या असतात. त्यावेळेला कल्पना बोलते, मला काही एक फरक पडत नाही, तुला फक्त एकच गोष्ट सांगते तन्वी, तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेवढ्यात मात्र अश्विन बोलतो, मम्मा जाऊ देत ना आता ह्या सर्व गोष्टी, कशाला उगाच या गोष्टी ताणताय मम्मा, प्लीज उगाच आता या गोष्टी वाढवू नका. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा आज अश्विनचा वाढदिवस आहे, त्यामुळे सगळं काही त्याच्या म्हणण्यानुसार होऊ दे. आणि लगेच कल्पनासुद्धा त्याला केक भरवायला जाते. तेव्हा कल्पनाने केक बनवल्यानंतर अश्विन बोलतो, मम्मा केक खूपच छान झालाय. तेव्हा प्रतापराव बोलतात, अश्विन केक तुझ्या मम्माने नाही तर तुझ्या सायली वहिनीने केलाय. हे ऐकून मात्र अश्विन सायलीकडे बघतच राहतो. त्यावेळेला सायली अश्विनला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तेव्हा मात्र अश्विन सायलीला बोलतो, thank you, खरं सांगायचं तर तुझे आभारच मानायला पाहिजेत, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात होता माझा वाढदिवस. तेवढ्यात पूर्णाजी बोलते, अश्विन अरे तुझा वाढदिवस कोणी विसरू शकतं का? अश्विन अरे कसा बोलतोयस तू, जरा विचार कर. अश्विन मुळात तुझा वाढदिवस कोणीही विसरणार नाही, तू कोणासाठी किती महत्त्वाचा आहेस हे तुला सांगायची गरज नाही अश्विन. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पुरे आता या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, उगाच गोष्टी वाढवू नका. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन मला तुला तुझ्या वाढदिवसादिवशी एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे काही झालं तरी नको त्या माणसांवरती विश्वास ठेवू नकोस. नको त्या माणसांवरती विश्वास ठेवलास ना तर तोंड घशीच आपटशील. आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायचंच आहे अश्विन, प्लीज जरा विचार कर. त्यावेळेला अश्विन बोलतो, जाऊ देत ना, कशाला कोणत्याही गोष्टीचा विचार करू, आणि तसंही मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. मला तर आता कळूनच चुकलंय सगळं काय आहे ते.
त्यावेळेला लगेच सायली म्हणते, अश्विन भाऊजी, तुम्हाला रव्याचा केक आवडला हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला माझ्याशी कसं वागायचं आहे तसं वागा, पण मी मात्र तुम्हाला माझा भाऊच मानते. तेव्हा मात्र अश्विनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली चला झोपायला चला, उगाच वेळ घालवू नका, सकाळी आपल्याला केससाठी जायचं आहे माहिती आहे ना. तेव्हा लगेच सायली बोलते हो. आणि त्याच वेळेला लगेच अर्जुन अश्विनला बोलतो, अश्विन पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि ते दोघंही तिथून निघून जातात. त्यावेळेला प्रिया अश्विनला बोलते, बघितलंस अश्विन, मुद्दाम टोमणे मारतात मुद्दाम. अरे आपल्याला काही समजत नाही का यांचं काय चाललंय ते. अश्विन खरं तर यांच्याकडे लक्षच द्यायला नको. त्यावेळेला कल्पना मोठ्याने बोलते, बस झालं तन्वी, अगं किती वेळा सांगितलं नको ते बोलत जाऊ नकोस म्हणून, तरीसुद्धा सारखं सारखं तेच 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 बोलत असतेस. अगं किती वेळा सांगायचं जरा तरी सुधार, पण तू मात्र सुधारतच नाहीस आणि मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, तन्वी पुरे, आज तरी निदान भांडणं नकोत ना, मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय तन्वी. तेव्हा लगेच तन्वी बोलते, अश्विन अरे तुला माझ्याशी बोलावं असं वाटत नाही आहे आणि आई जे काही बोलतायत त्याच्यावरती तू विश्वास ठेवतोयस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, प्लीज मला आज भांडणं नकोय तन्वी, तू जरा शांत राहशील का? तेव्हा लगेच तन्वी बोलते, अश्विन तू बोलत असशील तर मी काहीच बोलणार नाही, खरंच मी माफी मागते. तेव्हा मात्र अश्विन खूपच खुश होतो आणि अश्विनला खूपच आनंद झालेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, हो मी शांत राहील, चल आता. आणि अश्विन तिला तिथून घेऊन जातो. त्यावेळेला मात्र पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना आपलं चुकलं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो पूर्णाई, मला सुद्धा ते कळायला लागलंय, आपलं चुकलंच. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा नीट विचार केलाच पाहिजे आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा विचार केल्याशिवाय पर्यायच नाही. हिला इंगा दाखवायचाच, पण तो आत्ता नाही, योग्य वेळी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाला कल्पना आणि पूर्णाजी इंगा दाखवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.